सांगली शहरासह जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनला आहे. खून, चोऱ्या, घरफोडी वाढल्या असून नशेच्या आहारी तरुणाई गेली आहे. यावर पोलिसांकडून ठोस उपाययोजना होत नाहीत. बिघडलेली कायदा व सुव्यवस्था नीट करा, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवा यासह विविध मागण्यांसाठी आज सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मनसेच्या वतीने धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला होता. जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकाऱ्यांना यावेळी निवेदन देण्यात आले. दरम्यान काही दिवसात ठोस उपाययोजना नाही केल्या तर रस्त्यावर उतरून वेळप्रसंगी मनसे कायदा हातात घेईल असा इशारा तानाजी सावंत यांनी यावेळी दिला. विश्रामबाग चौकातील कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात झाली. जिल्हाधिकारी कार्यालयावर या मोर्चाची सांगता झाली. या मोर्चात तरुणांसह महिलांचा सहभाग लक्षणीय होता. मटका, गुटखा, कसिनो, व्हिडिओ गेम, अंमली पदार्थ याबरोबरच सर्वच अवैध धंदे सांगली जिल्ह्यात उघडपणे सुरू आहेत, ते बंद करावेत. त्याचबरोबर सांगली जिल्ह्यात गुन्हेगारीच्या प्रमाणात वाढ होते, त्यावर कारवाई करण्यात यावी. भ्रष्टाचाराचे प्रमाण जिल्ह्यात वाढले आहे. शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या अनेक समस्या आहेत, त्यांचे प्रश्न अजून सुटलेले नाहीत. शिक्षण शुल्क वाढले आहे, या विद्यार्थ्यांच्या सुद्धा अनेक समस्या प्रलंबित आहेत. अशा विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून निषेध व्यक्त करण्यात आला.
जिल्ह्यातील गुन्हेगारी बंद, बांधकाम कामगारात होणारा भ्रष्टाचार, बांधकाम कामगारात होणारा भ्रष्टाचार, आरोग्य क्षेत्रात होणारा भ्रष्टाचार.
त्याच्यावर ते सूर्य किरण पडला.
आज सांगली जिल्हा कार्यालयावरती आम्ही मनसेचा धडक मोर्चा, आक्रोश मोर्चा आणला होता. मोर्चाचं कारण असं की जिल्ह्यामध्ये सांगली जिल्हा हा सांगली जिल्हा नसून बिहारच्या दिशेनं वाटचाल करतोय. कारण जिल्ह्यात प्रचंड गुन्हेगारी वाढले, नशाखोरी वाढले, मटका गुटखा सर्रास विक्री केला जातो आणि ह्याच्यावरती कुठलाही प्रशासनाचा धाक नाही, पोलीस प्रशासनाचा धाक नाही, जिल्हाधिकाऱ्यांचा धाक नाही. पालकमंत्री तर मिरजेचे एकटेच मिरज पुरते आहेत, पण मिरजेत पण मोठा आज फायरिंग झालं, गोळीबार झाला, हॉटेल फुटतायत. त्यामुळे इथल्या कुठल्याही स्थानिक प्रशासनाचा जिल्ह्यावरती कमांड राहिलेलं नाही. नवीन सरकार आलंय, हे तरी आता काही बदल करणार आहे की नाही, त्यांना एक सलामी म्हणून आज आमचा मोर्चा आहे. त्यांना आम्ही आव्हान केलं आहे आज, जर का तुम्ही ज्या गोष्टीचा पगार घेता जे तर ते जर तुम्हाला नीट होत नसेल, जर तुम्हाला हप्तेच गोळा करायचे असतील तर ती कामं आम्ही करू. जिल्ह्यातले मटके गुटके जे काही अवैध धंदे आहेत ते उद्ध्वस्त करण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना करेल. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन तेच आव्हान केलेलं आहे. त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न असेल, आज जिल्ह्यामध्ये अनेक लोक आजारी पडायला लागलेत, मधुमेह व्हायला लागला आहे, कॅन्सर व्हायला लागला आहे, अनेक रोगांनी पीडित व्हायला लागले. त्याचं कारण काय? अन्न भेसळ. हे अन्न भेसळचं इथं कार्यालय फक्त महिन्याला जाऊन हप्ते गोळा करतात, कारवाई कुठल्याही गोष्टीवरती करत नाहीत. कारखानदारांवरती कारवाई केलीच तर एखाद्या दुकानदारावरती करतात, पण जो कारखाना बनवतो त्याच्यावरती मात्र कारवाई होत नाही. त्याचबरोबर हा सांगली जिल्हा शेतीप्रधान आहे, आज शेतकऱ्यांची तीच अवस्था आहे. बोगस बी बियाणे, बोगस खतं, सगळ्या गोष्टी बोगस. मग ह्या कारखान्यांना सपोर्ट कोण करतं? ते कृषी खातं. कशासाठी? तर हप्तेसाठी. जर ह्यांना बाहेरूनच हप्ते गोळा करायचे असतील तर मग ह्या अधिकाऱ्यांचं कार्यालयांचं करायचं काय?
आज जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं, ह्यांच्या जर जबाबदाऱ्या ह्यांना कळत नसतील तर सगळ्या कार्यालयाला मनसे टाळं ठोकणार. मग तुमची गरजच नसेल तर कशाला पाहिजे ते कार्यालय? फक्त शासनाचा पगार खायला, आमच्या टॅक्सचा पगार खायला. अशा अनेक बांधकाम कामगारांचा विषय आहेत. हे आमचे पालकमंत्री आणि कामगार मंत्र्यांनीच ठेका घेतला आहे कामगारांचा. आज प्रत्येक ठिकाणी सुविधा केंद्र चालू केलेत, स्वतःचे केंद्र चालू केलेत आणि त्याला पगार मंडळाकडनं घेत आहेत. फक्त भ्रष्टाचार, ह्यात दुसरं काही नाही आहे. आणि जनता होरपळते, हे सुद्धा बंद व्हावं यासाठी आज आमचा मोर्चा होता. आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे, त्यांना ह्याच सर्व गोष्टी सांगणार आहे. एका 15-20 दिवसात, महिनाभरात हे सरकार स्थिर झाल्यावर हे जर काही झालं नाही तर मनसे यापुढं कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही.